शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी. सरसकट पीक विमा वितरण 2025 ते 2026च्या जेवढ्या काही पीक विमा कंपनीच्या 52,000 रुपये हेक्टरी तुम्हाला पीक मिळणार का, 7,500 रुपये मिळणार. याकडे 28 जिल्ह्यामध्ये वितरण सुरू, 15 जानेवारीला तुमचं वितरण सुरू होणार आहे. त्याच्यानंतर 94 लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर 2100 कोटी रुपयाचा अंदाजे याची रक्कम पीक विम्यासाठी लागणार आहे. त्याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यानंतर जमा होणार आहे 34 पेक्षाही कमी त्याची आणेवारी केलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 60 महसूल मंडळ पीक विमा वितरणासाठी एक आनंदाची बातमी सुद्धा लातूर जिल्ह्यासाठी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 78 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचे वाटप 15 जानेवारी तारीख दिलेली आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 42 मंडळामध्ये सोयाबीन, मूग, उडीद या पिकाची सुद्धा त्यांनी हे केलेला पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये 87 महसूल मंडळामध्ये याचा पीक विमा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये 87 मंडळामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये केंद्र शासनाला प्रस्ताव पाठवला होता, त्यांच्या काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा त्यांच्या पीक विम्याला स्थगिती निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यातील 52 महसूल मंडळाला पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद आणि जे काही पीक असतील त्यांच्या सोयाबीन मंजूर झालेला आहे. याला 15 जानेवारीला एक आनंदाची बातमी परभणी जिल्ह्यासाठी आहे. त्यांना अमरावती मूग उडीद याच्यामध्ये 90 महसूल मंडळात याला मिळालेला आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 52 महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये 36 महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 90 मंडळामध्ये याच्यामध्ये केलेला आहे सोयाबीन उडीद केंद्र शासनाने याचा प्रस्ताव केंद्र केलेला आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीनचंही हे दिलेलं आहे. बुलढाण्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये 34% नुकसान झालं, त्याच्यामुळे 17,500 रुपये. अहिल्यानगरमध्ये 90 मंडळामध्ये, सोलापूरमध्ये सरसकट पीक विमा मिळण्याची जास्त शक्यता वर्तवली जात आहे. याच्यामध्ये 94 लाख शेतकरी त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. आणि त्याच्यानंतर विमा कंपनीला जर त्यांच्या 21 दिवसाच्या आत जर कंपनीने जर विमा जर मंजूर नाही केला, केंद्र शासन 12% याचा दर शेतकऱ्याच्या हे केला. त्याच्यानंतर 2600 कोटी रुपयाचा 15 जानेवारी 2026 डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटला सर्व काही रक्कम जमा होणार आहे. आता याच्यामध्ये खरीपातील सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मका या पिकाचे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले असून त्याची माहिती राज्य शासन राज्याच्या कृषी विभागाकडे केंद्राकडे पाठवली आहे. तांत्रिक उत्पन्नाच्या माहिती दिली आहे. म्हणजे खरीप पिकाच्या पिकाचे पीक विमा भरण्यासाठी आवश्यक सर्व माहिती राज्य सरकार केंद्राला आली होती. पुढील काही दिवसामध्ये ही माहिती केंद्राच्या पोर्टलला अपलोड करण्याचे काम पूर्ण होईल आणि शेतकऱ्याला देण पीक विमा भरपाईची रक्कम निश्चित करण्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात लगेच पीक विमा मंजूर होण्याची हे केलेले आहे. त्याच्यानंतर 24,000 कोटी रुपयाचा हप्ता पीक विमा कंपनीच्या बदल झालेल्या यंदा कंपनीच्या पिकाचा हप्ता गेल्या काही वर्षामध्ये कमी मिळाला. यंदा खरीप पिकाच्या कंपनीच्या 2400 कोटी रुपयाचा हप्ता वितरित करण्याच्या कंपनी राज्य हिस्सा देण्याचे आहे. त्याच्यानंतर कापूस तुरीची कधी मिळणार? जानेवारी. सोयाबीनचे, मूग, उडीद, बाजरी, मक्याचे इतर पिकाचे नुकसान भरपाई जानेवारी मिळेल. मात्र कापूस आणि तुरीचे पीक कापणी प्रयोग सुरू आहे. फेब्रुवारी महिन्याचा प्रयोग पूर्ण होतील. त्यानंतर माहिती अपलोड करून विमा कंपन्या निश्चित करण्याचे 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधी लागणार आहे आणि त्यामुळे मार्च एप्रिल महिन्यामध्ये कापूस आणि तुरीचा पीक विमा मंजूर होणार आहे. त्याच्यानंतर सोयाबीन, मूग आणि उडीद याचा 15 जानेवारीला तुमचा सर्व काही त्याचा पीक विमा तुमच्या 28 जिल्ह्यामध्ये वितरित होणार आहे. पीक कापणी प्रयोगाचे आता पीक विमा भरपाईची नियत पीक विमा संरक्षण असल्याने सोयाबीन पिकाचे 5 जिल्ह्यामध्ये 2127 पीक कापणी प्रयोग झाले, मात्र विमा कंपनी भरपाई सेवेत आहे. त्याच्यानंतर जिल्हा व जिल्हा निहाय पीक कापणी प्रयोग वर्धामध्ये 588, नागपूरमध्ये 996, भंडारामध्ये 96, गोंदिया 0, चंद्रपूर 420, गडचिरोली 27, एकूण 2127 शेतकऱ्यांना खरीप पीक विमा भरपाईची जानेवारी मिळाली अनिवार्य आहे. अशा पद्धतीनं पीक विम्याच्या प्रयोगाची छापणी केलेली आहे आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्यामध्ये 94 लाख शेतकऱ्यांना याच्यामध्ये पीक विमाचा आणि विमा कंपनीच्या 526 कोटी रुपयाचा अंदाजे रक्कम त्यांनी हे केलेली अपलोड केलेली माहिती आहे. 2100 कोटी रुपयाच्या जवळपास तुम्हाला कोटी रुपये मिळणार आहे. 15 जानेवारी 2026 मध्ये तुम्हाला पीक विमा सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या हे आहे आणि आनंदाची बातमी तुम्हाला मिळालेली आहे. अशीच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.